नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पंढरपुरी जातीची म्हैस कशी ओळखायची हे आज आपण पाहत आहोत. तर म्हैस ही अंगाने भारदस्त व तिचा रंग काळा, गडद काळा राहतो. दुसरी गोष्ट, म्हैशीचा चेहऱ्याचा आकार लांब, शिंगे मोठी व शिंगाचा आकार गोल राहतो. आणि म्हैस दूध देण्याची क्षमता दोन टायमाचे मिळून 12 ते 14 लिटरपर्यंत पंढरपुरी जातीवंत म्हैस ही दूध देते. ही म्हैस अतिशय प्रेमळ, मालकावर प्रेम करणारी, मालकाच्या पाठीमागून पळणारी, धावणारी ही म्हैस.